जन्म मृत्यू नावाचा एक सोहळा आहे प्रत्येकाच्या जीवनामध्ये. जन्माचा एक सोहळा आणि मृत्यूचा एक सोहळा. माझे माऊली ज्ञानोबाराय म्हणतात, देहाची या गावालिया जन्म मृत्यूची या सोहळिया, येथे ना म्हणू नये धनंजया जया परी. नाही जरी म्हटलं तरी मरावं लागतं महाराज. आणि व्यवस्थितरित्या जर नाही त्याला मरता आलं तर पुन्हा त्याला जन्मावं लागतं. ही शिदोरी आहे हो तुमच्या आमच्या पदरामध्ये पडलेली. जन्मापाठी मरण, मरणापाठी जन्म, हे शिदोरी जाण पडली पदरी. जन्मापाठी मरण आहे, मरणापाठी जन्म आहे पुन्हा. काही असे भाग्यवान या मृत्यू लोकामध्ये येऊन गेले की ज्यांनी एका मरणाने सर्व मरणाला मारलं. एकदाच मरावं, पण पुढं मरणच जीवनामध्ये शिल्लक राहू नये. चांगदेवाच्या जीवनामध्ये काय होतं तुम्हाला माहितीये का? चांगदेव सहा महिने तपश्चर्येला बसायचे आणि ज्या त्या परिसरातले जेवढे म्हणून लोक मरायचे ते सगळे मेलेले लोक त्यांच्या समोर आणून टाकायचे. आमच्या मुक्ताई ज्ञानोबा ज्ञानो ज्ञानेश्वर महाराज, निवृत्तीनाथ आणि सोपान काका चार भावंड निघालीत महाराज तिथून. जात असताना मुक्ताईने विचारलं दादांना, दादा हा काय काय प्रकार आहे हा? दादा म्हणतात, ताई अगं समाधी उत्थान पावल्यानंतर ज्या वेळेला हे डोळे उघडतात त्यांच्या दृष्टीमध्ये एवढी शक्ती आहे की मेलेली माणसं सुद्धा उठतात म्हणे. अहो दादा म्हणले, बरोबर आहे तुमचं, मेलेली माणसं जिवंत होतात बरोबर आहे, पण जिवंत झालेली माणसं पुन्हा मरतात का नाही मला याचं उत्तर द्या. जिवंत होणं बरोबर आहे म्हणजे साहजिक आहे, त्यांच्याकडे कुठली तरी विद्या असेल, पण जी जिवंत झालेली माणसं ते पुन्हा जिवंत होतात, मरतात का नाही? दादा म्हणतात हो म्हणले मरतात. अरे जर मरत असतील तर मग जिवंत करून काय उपयोग आहे? असं जिवंत केलं पाहिजे की जेणेकरून त्या सत्शिष्याला, त्या जीवाला पुन्हा मृत्यू आला नाही पाहिजे. असं जिवंत करण्याचं सामर्थ्य असलं पाहिजे ताई. मग याला काहीतरी शिकवलं पाहिजे चांगदेवाला. त्यावेळेला मुक्ताबाईंनी काय केलं माहितीये का? त्या सर्व जे मेलेली माणसं होते त्या सर्वांना एका क्षणामध्ये उठवलं महाराज. आणि चांगदेव ज्या वेळेला समाधी उत्थान पावली त्यावेळेला विचारतात चांगदेव म्हणजे काय प्रकार आहे म्हणले, या सहा महिन्यामध्ये कुणी मेलं नाही का म्हणले या परिसरामध्ये? लोक त्यांचे शिष्य म्हणतात, अहो म्हणले गुरुजी बरीच लोक मेली होते म्हणले, पण एक चिमुकली अशी चौदा वर्षाची एक मुलगी आली आणि त्या मुलीनं एक मेलेला हाड त्या प्रेतावरून फेकल्याबरोबर सगळी मेलेली माणसं उठली. चांगदेवाला वाटलं अरे बापरे, म्हणले माझ्यापेक्षा कुणीतरी श्रेष्ठ आहे, कोण असेल ती मुक्ताई? तिथून पुढे ते तिच्या भेटीची त्यांना जिज्ञासा निर्माण झाली. बरं का, जीवनामध्ये मरणं आणि जन्मणं, बरं का, मृत्यू एकदाच यावा. तुकोबाराय म्हणतात, तुका म्हणे एका मरणेची सरे, आणि उत्तमची उरे कीर्ती मागे. एका मरणानं अनेक मरणांना मार मारण्याचं सामर्थ्य जगामध्ये कुणामध्ये जर असेल तर ते फक्त संतांमध्ये. विठाल.